नमस्कार मित्रांनो, विमा तसेच नुकसान भरपाई हवी असेल तर पीक पेरा नोंदणी करणे गरजेचे आहे. E-Pik Pahani ॲपवर शेतकऱ्यांनी १ ऑगस्टपासून पीक पेरा नोंदणी करायची आहे, असे कृषी विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. त्यामध्ये पीक पेरणी अहवालाची वस्तुनिष्ठ माहिती संकलित होण्याच्या दृष्टीने आणि पीक विमा व पीक पाहणी दावे निकालात काढण्यासाठी ही संकल्पना राबविण्यात येत आहे. E-Pik पाहणीद्वारे माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून पीक पाहण्याची जलद, वस्तुनिष्ठ आणि पारदर्शक पद्धतीने माहिती संकलित करण्यात येणार आहे. यामुळे तलाठ्याचे काम सोपे होणार आहे. तर हंगामाची पीक पाहणी करा अपलोड. १ ऑगस्ट रोजी पोर्टल सुरू होणार असून शेतकरी हंगामाची पीक पाहणी अपलोड करू शकतात. जिओ फेन्सिंगच्या बंपर अंतर्गतच्या बाहेरून फोटो घेतला तरी पीक पाहणी नोंदवली जाते. १ ऑगस्ट ते १५ ऑगस्ट अशा ४५ दिवस शेतकरी स्तरावरील पीक पाहणी होणार असून सहाय्यक स्तरावरील पीक पाहणी १६ सप्टेंबर ते १५ ऑक्टोबर असा ३० दिवस चालणार आहे. तर खातेदार निहाय पीक पाहणी, यामध्ये खातेदार निहाय पीक पाहणीमुळे पीक कर्ज देणे, पीक विमा भरणे किंवा पीक नुकसान भरपाई शक्य होणार आहे. तर ॲपवर कशी करता येईल नोंदणी ते बघू मित्रांनो. E-Pik Pahani ॲप डाउनलोड करून त्यावर नोंदणी करता येते. E-Pik Pahani अंतर्गत खातेदाराची एकदाच नोंदणी करण्यात येते. १ ऑगस्ट ते १५ सप्टेंबर असे ४५ दिवस शेतकरी स्तरातील पीक पाहणी होणार आहे. सहाय्यक स्तरावरील पीक पाहणी १६ सप्टेंबर ते १५ ऑक्टोबर अशी ३० दिवस चालणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.